पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365. खोटे गुन्हे मागे घ्यावेत यासाठी आरपीआयच्या वतीनं लोणी पोलिसांना निवेदन दिलं गेलं. Rahata तालुक्यातील लोणी या ठिकाणी 2 जानेवारीला शिर्डीचे काँग्रेस शहराध्यक्ष सचिन चौगुले आणि माजी नगरसेवक सुरेश आरणे यांच्यावर हल्ला झाला होता. तर लोणी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हाही दाखल झालाय. तर यात आरपीआयचे कार्यकर्ते प्रदीप गायकवाड आणि सागर चांडे यांच्यावर लोणी पोलिसांनी खोटा गुन्हा दाखल केलाय असं म्हटलं गेलंय. हा गुन्हा त्वरित मागे घ्यावा अशी मागणी आरपीआयच्या वतीनं निवेदनातून केली गेली आहे. तर आमचे कार्यकर्ते हे लोणी पोलीस ठाण्यामध्ये आले असता लोणी पोलिसांनी आमच्या कार्यकर्त्यांचे कुठल्याही प्रकारचं म्हणणं ऐकून न घेता तसेच गुन्ह्याची पूर्व तपासणी न करता त्यांच्यावर खोटा गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली आहे. त्यामुळे या ठिकाणच्या APIवर कारवाई करावी आणि आमच्या RPI कार्यकर्त्यांना योग्य न्याय द्यावा अशी मागणी RPIच्या निवेदनातून केली गेली आहे.
आज लोणी पोलीस स्टेशन येथे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया व बजरंग दल अन्याय अत्याचार निर्मूलन समिती अहमदनगर व भीम आर्मी यांच्या वतीने निवेदन देत आहोत का आमच्या RPIच्या काही कार्यकर्त्यावर खोटे नाटे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. त्यात विशेषतः म्हणजे प्रदीप गायकवाड हा कार्यकर्ता पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यासाठी आलेला होता, परंतु त्याचे कुठलेही PI साहेबांनी दखल न घेता, त्याचं म्हणणं ऐकून न घेता त्याच्यावरच खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत. त्यामुळं PI साहेबावर कारवाई करावी आमची अशी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने मागणी आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काही शिर्डीचे कार्यकर्ते आहेत, त्यांनी आमच्या कार्यकर्त्यावर खोटे नाटे गुन्हे दाखल करून तो एक सावकारकी आणि मोठा गुंडा आहे, त्याच्याकडून वारंवार असे काही गुन्हे दाखल त्याच्यावर आहेत आणि त्याला एका माजी मंत्री त्याला पाठीशी घालत आहे आणि त्याच्यामुळं त्या असा सुसाट वेगाने कुठल्याही कार्यकर्त्यावर बेफाम गुन्हे दाखल करत आहेत. तर आमची एक म्हणणं असं आहे, आम्ही PI साहेबांना भेटून तातडीने याची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि या कार्यकर्त्यावर जे खोटे नाटे गुन्हे दाखल झालेले आहेत हे त्वरित मागं घेऊन याची CBI चौकशी करावी अशी RPIच्या वतीने मी मागणी करतो. आणि सदर कार्यकर्ते जो चौगुले नावाचं नामक आहे याच्यावर मोका अंतर्गत कारवाई करावी अशी मी RPIच्या वतीने मागणी करतो.
याप्रसंगी RPIचे जिल्हाध्यक्ष भाऊसाहेब पगारे, जिल्हा सचिव राजन ब्राह्मणे, युवक तालुका अध्यक्ष प्रतीक खरात, सामाजिक कार्यकर्ते अनिल पलघडमल, लोणी बजरंग दलाचे अध्यक्ष सागर राक्षे, अन्याय अत्याचार निर्मूलन समितीचे अध्यक्ष निखिल भोसले यांसह RPI कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Loni.
हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. <laughs> मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, समर्थ फर्निचर मॉल.
सर्व प्रकारचे ब्रँडेड फर्निचर आणि विविध नामांकित कंपन्यांचे इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि दर्जेदार स्टीलची भांडी, आकर्षक क्रॉकरीज, आता हे सर्व एकाच छताखाली, अर्थात समर्थ फर्निचर मॉलमध्ये.
माझे आई बाबा फर्निचर बस्ता खरेदीसाठी इथे येतायत. पण तुम्ही कधी येताय?
समर्थ फर्निचर अँड मॉल, शाखा नंबर 1, घुलेवाडी, संगमनेर. शाखा नंबर 2, कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.